हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलोय. बाहेर पाऊस पडतोय म्हणून आज मी तुम्हाला मुळ्याची भाजी ती पण हॉटप्लेटवर कशी बनवायची ती दाखवणार आहे. ही बघा, ही गावची आपली मुळ्याची भाजी किती लहान जुड्या असतात. मुंबईला अगदी मोठ्या मोठ्या जुड्या असतात, गावी अगदी ह्या कवळ्या आणि एकदम खूप छान फ्रेश अशा ह्या मुळ्याच्या जुड्या आहेत. ह्या मी सहा मुळ्याच्या जुड्या अशा लहान लहान घेतल्यात. नंतर त्यासाठी आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, लसणाच्या सात आठ पाकळ्या, नंतर तीन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, ह्याचा आपण क्रश बनवणार आहोत. दोन चमचे तेल यूज करणार आहोत, अर्धा चमचा हळद, खवलेलं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. हे बघा, ह्या मुळ्याच्या जुड्या अशा मोकळ्या करून घेते, किती सुंदर अशा फ्रेश दिसतात. ह्या मी स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरून घेते आणि नंतर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, जवळपास सगळी भाजी आपली चिरून झाली आहे. आणि हे बघा, कधी पालेभाजी आपण धुतली ना तर अशा ह्या आपल्या चाळणीत ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाते आणि स्वच्छ आपल्याला धुवून देखील घेता येते ती. आता ही उरलेली भाजी मी चिरून घेते आणि लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, एका इथे कढई गरम करत ठेवली आहे आणि दुसऱ्या इथे आपण हे जे आलं लसूण क्रश आहे ते तुम्ही खलबत्त्यात देखील करू शकता, पण हा क्रशर आहे माझ्याकडे, त्याच्यातच मी हा करून घेते. क्रश केला का छान तेलात मिक्स होतो आणि भाजीला एक छानशी चव येते. हा आपला हँड क्रशरच आहे, तुम्ही बघितलं असेल पनवेलला आपला चार्जिंगवाला क्रशर आहे, त्यामुळे मी ह्याच्यात हे क्रश करून घेते. हे बघा, असा क्रश हा आपण तयार करून घेतला आहे ह्यात. आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, हॉट प्लेटवर आपण ही कढई ठेवली आहे. अगदी एक टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की आपण हा क्रश ॲड करणार आहोत त्यात. तेल गरम झालंय, हा क्रश ॲड करूया ह्याच्यात. कधीही आलं लसूण आणि मिरचीचा क्रश सुरुवातीलाच तेलावर ॲड करायचा आहे. थोडासा हा परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलावर, म्हणजे त्याचा फ्लेवर छान तेलामध्ये उतरतो आणि भाजीला पण छान चव येते. परतून झाला तेलावर की हा एकच कांदा आपण घेतलाय बारीक चिरून, तो ॲड करूया. आता कांदा पण शिजवून घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवा, पालेभाजीला अगदी थोडंच तेल लागतंय, त्यामुळे एक टेबलस्पून तेल पुरेसं आहे भाजीसाठी.
हे बघा, कांदा छान आपला मऊ झालाय. आता ह्याच्यात आपण एक अर्धा चमचा एवढी हळद ॲड करणार आहोत. तुम्हाला हळद आवडत नसेल पालेभाजीत तर तुम्ही नाही ॲड केली तरी चालेल, पण मी नॉर्मली हळद यूज करतेच पालेभाजीत. हळद पण ह्या कांद्यामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण ही बारीक चिरलेला मुळा आहे तो ॲड करूया. तुम्ही बघू शकता किती अगदी बारीक मी हा मुळा चिरून घेतलाय, ते पण सुरीने. आणि भाजी पण आपली खूप छान कवळी होती. आता ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे ह्या कांद्यात. जर गॅसवर तुम्ही बनवत असाल तर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे भाजी मिक्स करताना. हे बघा, भाजी अगदी व्यवस्थित आपली मिक्स करून झाली आहे. आता एक चार ते पाच मिनिटासाठी अशीच आपण शिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ह्याच्यावर झाकण नाही द्यायचं, कारण का मुळ्याच्या भाजीला जर झाकण दिलं तर त्याला पाणी सुटतं. हे बघा, तीन ते चार मिनिटं झाली आपण झाकण दिलं नाही तरी तुम्ही बघू शकताय बघा मुळ्याला थोडंसं पाणी सुटलंय. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर खवलेलं हे ओलं खोबरं आहे ते ॲड करायचं आहे. आणि आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅस असेल तर गॅसची फ्लेम आपण हाय करून घ्यायचं आहे. हॉटप्लेटचं मी टेम्परेचर वाढवते आणि एक दोन मिनिटासाठी आपण ह्याच्यावर झाकण देऊन ह्याला फक्त वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिटासाठी फक्त झाकण देते मी ह्याच्यावर. एक दोन मिनिटं झाली आहेत. हे बघा, झाकण काढून दाखवते. भाजी तर आपली अगदी रेडी झाली आहे. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करायची आहे. आणि आता ही तयार झालेली आपली हिरवीगार मुळ्याची भाजी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते. सुंदर अशी रेडी झालेली आपली ही मुळ्याची भाजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतो. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा पुरीसोबत देखील खाऊ शकता. आणि जर कोणती पातळ आमटी असेल तर त्याच्या जोडीला तोंडी लावण्याकरता खूप छान पर्याय आहे. जर तुम्हाला मी बनवलेली ही आमच्या पद्धतीची मुळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण कधीतरी अगदी सोप्या पद्धतीने केलेली ही मुळ्याची भाजी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मुळ्याची भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेला ह्या मुळ्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.